कोल्हापूरसह धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. अतिवृष्टीमुळे पंचगंगा नदी पुन्हा एकदा पात्रावर गेली असून यंदाच्या हंगामात ही पाचवी वेळ आहे. वाढत्या पाणी पातळीनंतर प्रशासनानं रेड अलर्ट जारी केला आहे. पंचगंगा नदीवरील ही संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील यांनी.
जिल्ह्यासह धरण क्षेत्रामध्ये सध्या पावसाचा जोर वाढत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक बंधारे असतील पाण्याखाली गेलेले आहेत. नद्या, सर्वच नद्या दुथडी भरून वाहत असल्याचं चित्रही आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण सध्या पंचगंगा नदी परिक्षेत्रामध्ये आहोत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय, पंचगंगा पाणी पातळी जवळपास छत्तीस फुटांनी पंचगंगा पातळी ही वाढ झालेली आहे. आपण पाहू शकता की संपूर्ण रस्त्यावरती पाणी आल्याचंही चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर राधानगरी धरणाचे सातही दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि पंचगंगेसह इतर नद्यांच्याही पाणी पातळींमध्ये वारंवार वाढ होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या धरण क्षेत्र असेल किंवा नदी नदी क्षेत्र नदी परिसरातील सर्वच नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. TV NXT MARATHIसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.